नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला हे सांगायचं आहे की वरती दिलेल्या नंबरवरचा स्टेटस बघायला आज विसरू नका. का तर आठ मार्चला आहे महिला दिन, पण आपण सात मार्चला साजरा करणार आहोत महिला दिन. एक आगळं वेगळं गिफ्ट तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी. साड्यांचा लाईव्ह असणारे चारशे ते हजार रुपयापर्यंतच्या साड्या आहेत. तसे जसे रे रेट आहेत तसे तसे तुमचे गिफ्ट आहेत. तर काय गिफ्ट आहे यावेळी हे कोणाला दिसणार नाही आहे. त्यामध्ये काय आहे, काय दडले हे तुम्हाला घरी गेल्यावरच समजेल तुमच्यापाशी. पण त्याला सौंदर्य रेकी आणि सौभाग्यभव रेकी ही दिली जाणार आहे आणि मगच ते गिफ्ट तुमच्यापाशी येणार आहे. त्यामुळं सात मार्च दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला जॉईन करायला विसरू नका. व्हिडिओ बघायला या, माझ्याशी गप्पा मारायला या, अगर साड्या खरेदीला या, पण या म्हणजे या. तर त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट की आज आपल्याला ब्युटी प्रोडक्ट्सवर फार मोठी ऑफर मिळालेली आहे. तुम्ही तुमच्या ज्यांनी वापरलं नाही पण मी स्वतः वापरलं आहे आणि तुम्ही फरक बघू शकता की जे काही आपल्या चेहऱ्यावर टॅनिंग असतं किंवा ॲक्नेचे डाग असतात किंवा एक काळसरपणा असतो तो झटाझट निघून जायचं काम हे फक्त आणि फक्त स्किन केअर करू शकतं. स्किन केअर शरीरा आपल्या चेहऱ्यासाठी, सौंदर्यासाठी अतिशय उपयोगी आहे. जर तुमची स्किन चांगली असेल तरच तुमचा मेकअप उखा उठावदार दिसतो किंवा तुम्ही उठावदार दिसता. आजकालच्या जगामध्ये माणूस पहिल्यांदा कुणाचं पण तोंड बघतो, तुम्ही किती शिकला आहात हे बघत नाही. जमाना गेला, राहू राजा आहे आजकालच्या कलियुगाचा, त्यामुळं तो पहिला चेहरा बघतो की हा किती आकर्षक आहे किंवा काय आहे आणि नंतर शिक्षण पाहिलं जातं. त्यामुळं स्किन केअर ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं मालिओनं आपल्यासाठी आणलेला आहे की हा स्किन केअरचा पुरा किट अतिशय सुंदर आहे. वापरानं रिझल्ट तुम्ही बघू शकता की टॅनिंग पूर्णपणे जात आहे दोन ते तीन दिवसामध्ये. त्यांनी यामध्ये काय काय दिले आज आहे याला ऑफरवरती दिलेल्या नंबरवरती विचारा, म्हणजे त्याच्यावर स्टेटस बघा, तुम्हाला ऑफर रेट कळेल. सगळ्यात पहिल्यांदा दिला आहे फेस वॉश. यांना आपण दिवसातनं तीन वेळा फेस वॉश केला तर फेस वॉश केल्या केल्याच आपल्याला अक्षरशः फेशियलचा ग्लो मिळतो, एवढा सुंदर हा फेस वॉश आहे. तर हा फेस वॉश वापरायचा आहे. स्किन केअर खरोखर सांगते अतिशय जरुरीची आहे आपल्यासाठी. त्यानंतर वापरायचं आहे आपल्याला व्हाईटनिंग टोनर, की हा टोनर आपले ओपन पोर्स बंद करतो आणि आपला चेहरा चेहऱ्याला एक तजेलदारपणा किंवा जो टॅनिंग आहे ते घालवा घालवण्यासाठी अतिशय मदत करतो. चार पाच थेंब सगळ्या चेहऱ्यावर सोडून छानपैकी मसाज करायची आहे. ह्या हे स्किन केअर सकाळी आणि रात्री झोपताना जरूर करावं. तीन ते चार दिवसामध्ये खूप छान रिझल्ट जाणवत आहे. त्यानंतर हे येतं फेस सिरम. तर हे सिरम तुम्ही फक्त आणि फक्त झोपताना लावायचं आहे, डे नाईटच्या ह्याला लावायचं आहे, दिवसाच्या ह्याला नाही लावायचं. तर हे आहे नाईटचं सिरम की ज्यामुळं त्याला व्हाईटनिंग सिरमच नाव दिलेलं आहे की चेहरा तुमचा दोन टोन गोरा व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सनस्क्रीन. नाहीतर आपला चेहरा कितीही छान झाला आणि आपण असंच्या असं उठून उन्हात गेलो तर सूर्य महाराज आपल्याला डॅमेज केल्याशिवाय स्किनला राहत नाही. त्यामुळे एस पी एफ वापरणं अतिशय गरजेचं आहे. साठ एस पी एफ आहे एवढं की ऊन आपल्याला काहीच करू शकत नाही आणि वर हे सुद्धा टॅनिंग काढायचं काम करतंय आपलं. त्यामुळं हात, पाय, मान, चेहरा सगळ्या ठिकाणी हे सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. अशा एवढ्या प्रखर उन्हाळ्यामध्ये सुद्धा स्किनला फार छान फरक पडतो आहे. आणि ही आहे व्हाईटनिंग क्रीम, तर ही तुम्ही दिवसाही लावू शकता आणि रात्रीही लावू शकता. रात्रीच्या स्किन केअरसाठी जर नुसती रात्रीसाठी म्हणाल तर तुम्ही हे दोन प्रोडक्ट्स रात्री वापरू शकता. हे छान आहेत दोन्ही रात्रीसाठी आणि बाकी हे तीन आहेत ते डेसाठी. मस्त प्रोडक्ट्स आहेत, दिसायला छान आहे. पूर्णपणे ओरिजिनल मालिओचाच तुम्हाला शंभर टक्के ओरिजिनल माल मिळणार आहे. पाच पीसचा हा सेट आहे, तुम्ही कुणालाही गिफ्ट करू शकता. ओरिजिनल ब्रँडचा आहे. इथं स्कॅनर वगैरे सगळं आहे, तुम्ही बारकोड हे ते बघू शकता. मालिओचा या किटला, स्किन केअर किटला आज आहे ऑफर. तर चला टेटसवर जा आणि ऑफर बघा काय आहे ते. तर त्याचप्रमाणे सात तारखेच्या लाईव्हला सगळ्यांनी हजर राहा, कारण छान छान गिफ्ट आहेत तुमच्यासाठी महिला दिनानिमित्त. साड्यांवर साड्यांची ऑफर आहे. साड्यांचे दर मी टेटसला सांगितले आहेत, सारखे सारखे टेटस चेक करा म्हणजे काय असेल ते कळेल. आणि सगळ्यांनी सात तारखेला दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलवर लाईव्ह मी येत आहे, तिथं यायचं आहे, लाईव्ह बघायला यायचं आहे, गप्पा मारायला यायचं आहे, खरेदी करायला यायचं आहे. तर जरूर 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 भेट द्या अडीच वाजता सात तारखेला सारिका लाईफस्टाईलला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.